चलो, स्पीड टाइम डिस्टन्स शिकलो होतो. 3-4 दिवसाचा गॅप पडलाय, बरोबर? 3 दिवसाचा तरी. तर थोडीशी रिव्हिजन करून घेऊ आपण. काय शिकलो आपण स्पीड टाइम डिस्टन्स मध्ये? सगळ्यात पहिल्यांदा speed is equal to distance upon time असते, डिस्टन्स अपॉन टाइम. मी यालाच वेगवेगळ्या प्रकारे लिहायला पण शिकलो. Time is equal to distance upon speed. नंतर अजून एक गोष्ट महत्वाची आहे, ती पण शिकलो आपण, distance is equal to speed into. ठीक आहे. मग ह्यालाच एका फ्रेम मध्ये लिहायचं असेल तर मी तुम्हाला असं पण एक गोष्ट सांगितली होती की अशा पद्धतीने करायचं, डिस्टन्स इथं स्पीड इथं टाइम. ठीक आहे, लक्षात ठेवण्यासाठी speed is equal to distance upon time, time is equal to distance upon speed आणि distance is equal to speed into. साधेमध्ये येऊन गणित बुद्धिमत्ता कळत नाही, रोज यायला लागतं लेक्चरला. त्यांच्याकडून ऑनलाईन ऍक्सेस घ्या आणि बुडलेले लेक्चर बघून घ्या सगळ्यांनी. त्याच्यानंतर एक कन्व्हर्जन शिकलेलो आपण. काय शिकलेलो? 1 किलोमीटर पर आवरचं मीटर पर सेकंड करायचं असेल तर कितीने गुणायचं? 5/18 गुणायचं. आणि ह्याचं सगळं कसं तयार झालं हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं. किलोमीटर मोठा आहे, मीटर छोटा आहे, मोठ्याचं छोट्यात करायचं आहे तर छोट्यानं गुणायचं, 5/18 छोटं असतं असं. मीटर पर सेकंडचं किलोमीटर म्हणजे मीटर छोटा आहे, किलोमीटर मोठा आहे, छोट्याचं मोठ्यात करायचं म्हणजे 18/5 न गुणायचं. पण मी तुम्हाला आपण पुढे सांगितलं की फक्त एकच लक्षात ठेवा, त्यांनाच तुम्ही नंतर चालत राहा. नंतर याच्यानंतर काय शिकलो आपण? जेव्हा ट्रेन एखाद्या पोलला, परत माणसाला, बिल्डिंगला किंवा झाडाला क्रॉस करते तेव्हा स्पीड is equal to काय असतं? Distance upon time. ह्यातलं distance काय असतं रे? ट्रेनची लेंथ. ट्रेन लेंथ काय असते? आपलं डिस्टन्स असतं, बरोबर? सेम असं दुसरी गोष्ट काय शिकलेलो? जेव्हा ट्रेन एखाद्या प्लॅटफॉर्मला, बोगद्याला किंवा रिव्हरला, नदीला किंवा अजून काय असतं, पुलाला, ब्रिजला, असं म्हणजे थिकनेस असलेल्या गोष्टीला, माणूस, पोल, बिल्डिंग, ट्री, थिकनेस आहे का नाही? सिंगल एंटिटी आहे ना, आपल्याला काही थिकनेस नाहीये. पण प्लॅटफॉर्म, बोगदा, रिव्हर, ब्रिज असे लांब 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 आहेत ना ते सगळे. तर मग याच्या वेळी पण काय असतंय? Speed is equal to distance upon टाइमच असते. आपण एकाच फॉर्म्युलाने सगळं शिकणार आहे. पण याच्यात डिस्टन्स काय असतंय? प्लॅटफॉर्मची लेंथ प्लस त्या ट्रेनची पण लेंथ, किंवा बोगद्याची लेंथ प्लस ट्रेनची पण लेंथ, रिव्हरची लेंथ प्लस ट्रेनची, ब्रिजची प्लस ट्रेनची, म्हणजे डिस्टन्स किती ट्रॅव्हल करतो तेवढं. म्हणजे तुम्हाला जेव्हा पण म्हटलं जातं एखादी ट्रेन एखाद्या प्लॅटफॉर्मला क्रॉस करते, बरोबर? प्लॅटफॉर्मला क्रॉस करते याचा अर्थ ती काय फक्त प्लॅटफॉर्मला क्रॉस करते का? नाही, प्लॅटफॉर्म प्लस स्वतःला. पण जेव्हा ती ट्रेन पोलला, माणसाला, बिल्डिंगला क्रॉस करते तेव्हा ती कोणाला क्रॉस करते? स्वतःला क्रॉस करते. हे सगळं झालेलं आहे, आज रिवाइज करतोय फक्त आपण, तुमचं विसरलं असेल तर. त्याच्यानंतर दोन महत्वाच्या गोष्टी काय येतात? समान दिशेला आणि विरुद्ध दिशेला.
मग जेव्हा दोन्ही ट्रेन समान दिशेला जात असतील, दोन्ही ट्रेन समान दिशेला, तर काय आकृत्या वगैरे काय काढत नाही, डायरेक्ट लिहितो. सेम डायरेक्शनला जात असतील तर टाइम is equal to काय असते? Distance upon speed. त्यातलं डिस्टन्स काय? दोन्ही दोन्ही ट्रेनच्या लेंथची बेरीज. आणि स्पीड काय? Same direction subtraction, S S, same subtraction, S1 minus S2. आता दुसरं काय शिकलो आपण? अपोजिट डायरेक्शन. अपोजिट डायरेक्शनला असेल तर इथं पण same, time is equal to distance upon speed. तर टाइम काय येणार? कधी भेटतील त्या एकमेकांना, भेटतील कधी असं विचारतात प्रश्न. तर डिस्टन्स काय? डिस्टन्सच्या वेळी दोन्ही L1 plus L2. आणि स्पीड काय येणार? अपोजिटला काय असणार? Addition, S1 plus S2. आता लक्षात कसं ठेवायचं? याचा छेद कमी आहे की नाही? S1 minus आहे म्हणजे छेद कमी आहे ना, S1 minus S2. हा छेद मोठा आहे ना, समान दिशेला आहे. पोलीस चोराचा पाठलाग करतोय, जास्तच वेळ लागणार की नाही, कारण दोघं समान दिशेने. मग छेद कमी असेल तर उत्तर जास्त येते की नाही टाइम? पोलीस चोराचा पाठलाग करतोय तर चोर स्वतःला वाचवायला बघणार ना, म्हणजे उत्तर जास्त यायला पाहिजे, वेळ जास्त लागणार. वेळ जास्त कधी येतो हे उत्तर? जेव्हा इथला डिनॉमिनेटर छोटा असतो, म्हणून इथं मायनस. एक कन्सेप्ट समजण्यासाठी. आता तुम्ही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहेत, लवकर भेटायचं ना त्यांना, दोघं एकमेकांकडे यायला लागलेत ना, मग तिथं काय येणार? ऍडिशन. छेद मोठा असेल तर उत्तर काय येणार? टाइम कमी वेळेत भेटायचं त्यांना. कळालं का? समजलं? समजण्यासाठी सांगतोय, पण एवढं करायची गरज नाही. सेम सबट्रॅक्शन, एस एस सबट्रॅक्शनचं कळालं? मग उरलेलं अपोजिटला ऍडिशन. एवढं सगळं आपण शिकलो होतो, बरोबर आहे? नेहमी आपण काय काढायचो? डिस्टन्सच काढायचो. त्यातलं तुम्हाला एक तर ट्रेनची लेंथ देतील, उरलेलं काय असते? प्लॅटफॉर्मची लेंथ. आपण काय फॉर्म्युला टाकलाय का तरी शेवटी? नाही. आपण सगळ्यात जास्त distance is equal to speed into time वापरलं. हे सगळं कधी रे खरं? हे सगळं कधी? दोन्ही बोला एकाच वेळी. दोन्ही काय रे एकाच वेळी निघाल्या पाहिजेत गाड्या, तर हे पॉसिबल होतंय. नसेल तर ते करून घ्यायला लागतं आपल्याला. ठीक आहे.